त्याला एक विनंती आहे, राजू साहेब आपण चेंडू टाकायचा आहे. यज्ञेश भिडे बॅटिंग करतील, यज्ञेश भिडे बॅटिंग करतील, राजू साहेब चेंडू टाकतील. पाहूया आता यज्ञेश भिडे राजू साहेब या चेंडूला कसे सामोरं जातात ते. कसंही टाका. आता यज्ञेशजी भिडे डावखुरे फलंदाज राजू साहेब यांच्या समोर. पाहूया हा चांगला टोळला चेंडू. अक्षय या स्पर्धेचं उद्घाटन झालंय फ्रेंड्स मालवण.
नमस्कार मंडळी, आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमोल पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो. डिसेंबर महिना सुरू आहे आणि थंडी देखील पडते आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की थंडीला सुरुवात झाली की आमच्या पंचक्रोशीत नाईट अँड ड्रम क्रिकेट स्पर्धांना सुरुवात होते. तर मित्रांनो, या वर्षातली पहिली स्पर्धा म्हणावी लागेल, फ्रेंड्स क्रिकेट क्लब आयोजित भव्य अशी नाईट अँड ड्रम स्पर्धा ब्रह्मटेकवाडी या ठिकाणी आजपासून सुरू होते. अठरा ते एकवीस या कालावधीमध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. तर या स्पर्धेच्या शुभारंभाला मी चाललेलो आहे. तर कशा प्रकारे हा शुभारंभ होतोय आणि कशी स्पर्धा आहे, कसं आयोजन आहे, कसं मैदान आहे हे तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न नक्की करेन. तर चला मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा कोकणवारी आणि घर बसल्या बघा आपल्या गावातली, आपल्या कोकणातली मजा सारी. तर आता थेट पोचूया ब्रह्मटेक वाडीत. रात्र देखील झालेलं आहे, वाजले साडेआठ, लवकरच स्पर्धा सुरू होणार आहे आणि त्या अनुषंगाने मी लवकर निघालोय. तर चला. तर नमस्कार मंडळी, आपण पोचलोय ब्रह्मटेकवाडीत आणि इकडे स्पर्धेला सुरुवात तर झालेली आहे. इकडे बघताय तुम्ही आयोजक मंडळी परेश आपला आणि त्यानंतर शुभम. लगीन सराय पण सुरू झाले, फोटो बिटो काढायचे ऑर्डर द्या यांना नक्की. आणि इकडे सौरभ आहे आणि इकडे सुंदर असं मैदान. दुसरं पर्व आहे मित्रांनो, खरोखर सुंदर आयोजन आणि नियोजनात ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. अठरा ते एकवीस दरम्यान या स्पर्धेचं आयोजन आहे आणि जयगड, खंडाळा आणि मालगुंड पंचक्रोशी अशा सर्व भागातून अनेक संघ या ठिकाणी खेळण्यासाठी दाखल होणार आहेत. आजचा पहिलाच दिवस आहे, मला थोडा उशीर झाला त्याच्यामुळे उद्घाटन काय आपल्याला भेटलं नाही, पण स्पर्धा कशा पद्धतीने या ठिकाणी पार पडणार आहे हे नक्कीच तुम्हाला देखील बघायचं असेल तर चार दिवस ही स्पर्धा आहे, नक्की बघायला या, खेळायला पण या. पण ज्यांची ज्यांची नोंद झाली त्यांनाच इथे खेळायला भेटणार आहे, याची पण दखल घ्या. तर मंडळी, इकडे तुम्ही पाहू शकता सुंदर असं मैदान तयार केलेलं आहे आणि हे मैदान तयार करण्यासाठी चार पाच दिवस तरी गेले गेले असतील, कारण दुसरं पर्व आहे आणि सुंदर असं मैदान आहे आणि झगमगती अशी प्रकाश ज्योतातली ही स्पर्धा या ठिकाणी पार पडते. आणि आता खऱ्या अर्थाने पंचक्रोशीत विविध ठिकाणी अशा स्पर्धा सुरू होतील आणि या स्पर्धेला इथून सुरुवात झालेली आहे. ही पहिली स्पर्धा आहे, यानंतर पुढे आणखी स्पर्धा होतील पुढे पुढे, पण या स्पर्धेची सुरुवात आजपासून होते आणि त्यानिमित्ताने आपण इकडे आलेलो आहोत.
पहिला सामना झाला, त्यानंतर आता पुढचे सामने देखील खेळवले जातील आयोजकांच्या नियोजनानुसार.
एक गेंद ऑफ स्टंप पर गेंद थी, टॉप टैप कर दिया, चार रन. चार रन के साथ स्कोर बढ़ता हुआ बत्तीस रन. टीम की जीत बहुत ही दूर अभी भी. और अच्छी गेंद, चकमा खा गए, ऑप्शन से बगल से हुई गेंद विकेट के पर के ग्लव्स में, कोई रन की गुंजाइश नहीं, स्कोर में बढ़ोतरी नहीं, स्कोर अभी भी रुका हुआ बत्तीस रन. जीत बहुत ही दूर, असंभव सी लगती हुई. अब तो इस गेंद पर चार रन के लिए गेंद को खेल दिया है, टैप कर दिया है, चार के टीम का स्कोर बढ़ रहा है, छत्तीस रन टीम का कुछ बढ़ रहा है, लेकिन इक्कीस रन चाहिए अभी भी और चार गेंदे आनी शेष है. चार गेंदों पर इक्कीस रन. क्या कहां जा रहे हैं बैट्समैन देखिए, और गेंद को टैप कर दिया, चार रन के लिए गेंद जा रही है, चार रन के लिए गेंद जा रही है. तीन गेंदे आनी शेष, तीन गेंदे अभी भी आनी शेष. सत्रह रन चाहिए तीन गेंदों पर, तीन गेंदों पर सत्रह रन चाहिए. देखना आप क्या हुआ है, दो गेंदे पर सत्रह रन और ये गेंद अच्छी गेंद थी, गेंद को टैप कर दिया चार रन के लिए और अब औपचारिकता बनी है, एक गेंद और तेरह रन. मुश्किल लक्ष्य, मुश्किल असंभव, एक गेंद तेरह रन. और इस मैच को जीता है जाका देवी टीम ने. बहुत ही अच्छी जीत ऑल जाका देवी को. मैं ऑल जाका देवी को शुभेच्छा देता हूं और सागर की सराहना करता हूं और माइक्रोफोन सौंप देता हूं अमोल कोलगे की तरफ.
म्हणजे एक चौकार नक्कीच. चार ला चार, चार चेंडू आणि एक चौकार. बघूया हा सामना कोणत्या संघाच्या बाजूने विजयाच्या समीप जातो आणि नक्कीच गेला तो धामणसे संघाच्या बाजूने. विजयी संघाचे अभिनंदन आणि या स्पर्धेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सुद्धा आपले आभार, आभार, आभार. यानंतरचा होणारा सामना जाणता राजा संघाने मला वाटतं फलंदाजी स्वीकारली आहे नक्कीच.
तर मंडळी नमस्कार. काल अठरा डिसेंबर होता आणि आमच्या मालगुंड गावच्या ब्रह्मटेकवाडीमध्ये फ्रेंड्स क्रिकेट क्लब यांनी भव्य नाईट अँड रूम स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. कालपासून ही स्पर्धा सुरू झाली. बावीस तारखेला या स्पर्धेचा समारोप होणार आहे आणि काल उद्घाटनाचा दिवस होता, त्याच्यामुळे मी गेलो होतो, परंतु आपल्याला उद्घाटन सोहळा थोडा मिस झाला. पण मित्रांनो, खरोखर चांगलं असं आयोजन नियोजनात ही स्पर्धा पार पडते आणि अशाच स्पर्धा आता पंचक्रोशीमध्ये विविध ठिकाणी विविध वाड्यांमध्ये विविध भागांमध्ये पार पडतील आणि क्रिकेट प्रेमींसाठी एक पर्वणी असते. जवळजवळ आमच्या मालगुंड पंचक्रोशीचा विचार केला तर आठ ते दहा टुर्नामेंट होत असतात दरवर्षी. तर मित्रांनो, अशी ही स्पर्धा असते थंडीच्या मोसमातून आणि ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे थोडक्यामध्ये. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून आपल्या गावातली, आपल्या कोकणातली, आपल्या भागना भागातली नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. तर मित्रांनो, भेटू पुन्हा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.